तुला सलामी जडते.
साक्षीला सलामी दिली जात्या.
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध माऊली कोकाटे अशी कुस्तीला प्रारंभ होतोय.
ठीक आहे, कुस्ती निकाल झाले पाहिजे बरं का, निकाल.
कुस्त्या होणार म्हणजे होणार, यासाठी वरून शेड मारलेला आहे पूर्ण, कुठेही व्यत्यय येणार नाही. मी आठ तारखेपासून येत आहे.
जबरदस्त कब्जा या बाजूला किरण भगतचा,
अगदी आतमध्ये चिखल झाला होता. माझ्या अंदाजाने दीडशे वेळा ट्रॅक्टर आत गेला असेल आणि बाहेर आला असेल. एवढी माती वाळवली, पूर्ण माती कुस्तीला खेळायला अनुकूल केली.
या बाजूला सलामी जडली.
राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे आमदार साहेब, सर्वांचे लाडके.
जबरदस्त कब्जा
कब्जा घेतलेला आहे किरण, अंगावर जातोय.
आणि
हो,
जबरदस्त कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती करून उपमहाराष्ट्र केसरी किरण भाऊ भगत विजय झालेला आहे.
आणि किरण भगत विजय. डंकी टाकली होती आशिष हुड्डानं आणि तो हल्ला धुडकवला. किरण भगत अंगावर गेला.
पुढचे पैलवान आले का? एक Last last.
शाबास. ज्या किरण भगतनं अनेक वेळा इतिहास घडवलेला, आज इतिहास झालेला आहे.
जबरदस्त कुस्ती,
ए शिट्ट्या मारणारे काय गौतमी पाटील आल्या काय? टाळ्या करायच्या असत्या तिथं, शिट्ट्या नाही.
किरण भाऊ भगत प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी.
टाळ्या करायच्या असत्या. शिट्ट्या मारायचा फळ उसाचा आहे, तमाशाचा आहे. कुस्त्याचा फळ आहे तर माऊली. हर्षद सदगीर सलामी घातलेले आहे कुस्ती.